uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेला धक्क्यावर धक्के बसणार हे आम्ही अनेक व्हिडिओजच्या माध्यमातून सांगत आलो आहोत. आता पुन्हा एकदा सांगलीतनं उद्धव ठाकरे यांच्यासाठी बॅड न्यूज येत आहे. लोकसभेला मोठा गाजावाजा करून ज्या chandrahar patil नावाच्या पैलवानाला उद्धव ठाकरे यांनी तिकीट देऊ केलं होतं तोच chandrahar patil आता उबाठाला जय महाराष्ट्र करणार असल्याचं नक्की झालंय. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव यांना घरचा आहेर मिळतोय आणि नेहमीप्रमाणे उद्धव महाशय मात्र निवांत आहेत. हे असंच सुरू राहिलं तर एक दिवस असा येईल जेव्हा ठाकरे नावाचं एक वादळ महाराष्ट्रात होतं असं म्हणावं लागेल आणि उद्धव त्याची पायाभरणी आपल्या हातानं करत आहेत. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. एक जाहिरात सध्या टीव्हीवर आपल्याला बघायला मिळते आहे. त्याची टॅगलाईन आहे do nothing. Uddhav Thackeray यांच्या बाबतीत ती टॅगलाईन एकदम करेक्ट आहे. म्हणजे कोकणात त्यांना धक्के बसत आहेत, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र त्यांना धक्के देत आहे. मुंबई जो शिवसेनेचा गड मानला जातो तिथे सुद्धा त्यांना धक्के बसत आहेत. पण हे महाशय डू नथिंगच्या भूमिकेतच असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी नाही, पक्षाचं एखादं अधिवेशन नाही, काही म्हणजे काही नाही. आणि त्यावर उत्तर एकच, ज्यांना सोडून जायचंय त्यांनी खुशाल सोडून जावं. उद्धवजी पक्ष हा कार्यकर्त्यांच्या जीवावर चालवला जातो आणि कार्यकर्त्याला स्फुरण चढावं म्हणून पक्षाच्या प्रमुखांनी सुद्धा त्यांना प्रोत्साहित करावं लागतं. हे साधं सोपं गणित तुम्हाला कळत नाहीये की कळू घ्यायचं नाहीये. आता लोकसभेत ज्या चंद्रहार पाटलाला तिकीट देण्यासाठी तुम्ही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाशी म्हणजे काँग्रेसशी पंगा घेतलात, बरं तिथे काँग्रेस मजबूत स्थितीत असताना सुद्धा तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला तिकीट मागे घेण्यासाठी दबाव टाकलात. इतकी घाई केली की काँग्रेसमध्ये असंतोष तुम्ही निर्माण केला. हे आठवतं का तुम्हाला? एकोणतीस मे रोजी नंदुरबारच्या निर्मला गावित यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. हे ताजं असताना आता चंद्रहारच्या गळ्यात सुद्धा शिंदेची माळ पडणार हे नक्की झालंय. आता तरी उद्धव ठाकरे काही करणार का? पण नाही, त्यावर साधं स्टेटमेंट आलं नाही. चंद्रहार पाटलाला त्या निवडणुकीत विशाल पाटलानं आसमान दाखवलं होतं हे तुम्हाला आठवत असेलच. आणि काँग्रेसमध्ये बंडखोरी करून निवडून येऊन पुन्हा विशाल पाटलानं काँग्रेसलाच पाठिंबा दिल्याचं सुद्धा तुम्हाला आठवत असेलच. मग अशात चंद्रहार पाटलाचं नाव त्यानंतर फारसं ऐकायला मिळालं नसलं तरी सुद्धा तो तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. डबल महाराष्ट्र केसरी आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते म्हणून chandrahar patil यांची ओळख आहे. ते बऱ्याच दिवसांपासून शिंदेच्या सेनेत प्रवेश करणार असल्याचं चर्चा सुद्धा सांगलीत रंगल्याचं पाहायला मिळत होतं. गुरुवारी म्हणजे एकोणतीस मे रोजी chandrahar patil यांनी सांगलीतल्या विटा इथं राज्याचे मंत्री उदय सामंत यांची भेट घेतली आणि त्या भेटीत त्यांनी सामंत यांना चांदीची गदा भेट म्हणून दिली. ही भेट सार्वजनिक असल्यानं या भेटीचा सरळ अर्थ काय हे वेगळ्यानं सांगण्याची गरज नाही. आता या भेटीत उदय सामंत यांनी तर चंद्रहार पाटलांना शिंदे गटात येण्याची थेट ऑफर दिली होती. पहा ते काय म्हणालेत.
चंद्रहार पाटलांना मी विनंती करतो की जसा त्यांनी माझ्या गळ्यात हार घातला त्याचप्रमाणे त्यांच्या गळ्यात शिंदे साहेबांनी कधी हार घालायचा ते त्यांचं त्यांनी सांगावं.
असं उदय सामंत यांनी थेट सांगितलं. आता सांगलीचा हा उबाठाचा पठ्ठ्या शिंदेना हात देणार हे जवळपास नक्की झालंय. मात्र असं झाल्यास जाणकारांच्या मते उबाठासाठी हा मोठा धक्का असणार आहे.
uddhav thackeray यांच्या do nothing वृत्तीमुळे आणि ज्यांनी जायचं त्यांनी खुशाल जावं या अहंकारामुळे आगामी काळात महाराष्ट्रात कधी काळी ठाकरे आडनावाचं वादळ होतं हे आगामी पिढ्यांना सांगावं लागेल एवढं मात्र नक्की. तुम्हाला याबाबत काय वाटतं? उबाठा आगामी काळात राज्यातनं नामशेष होईल का? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उबाठातनं मोठ्या प्रमाणात शिंदेकडे इनकमिंग पाहायला मिळू शकते का? मुंबईची महानगरपालिका उबाठाच्या हातातून जाणार का? या साऱ्या प्रश्नांवर तुम्ही व्यक्त व्हा घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.